आज बघा आपण मस्त अशी सुंदर हँड पर्स बघणार आहोत. रोजच्या म्हणजे वापरतो ती बॅग आपण आज पर्स बघणार आहोत डेली यूजसाठी. किती सुंदर पर्स आहे ना. आणि दोन झिपरचे आहे, दोन चैनीचे आहे, हे बघा. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि तुम्ही कुठून बघत असाल ते प्लीज माझ्यावर शेअर करा. मला पण आनंद होईल, मला पण आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ माझा अमुक अमुक या या ठिकाणी पाहत आहे आणि प्लीज सांगा मला. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, पर्स शिवून बघा, एकदम कमी वेळामध्ये होते. आणि हे असे डिझाईनचे कपडे तर आपल्याकडे असतातच, तर कोणी टेलरिंग काम करत असेल तर ब्लाऊजचे वगैरे कपडे खूप सारे असतात. तर त्या छोट्याशा कपड्यापासून बघा आपण सुंदर अशी हँड पर्स शिवलेली आहे आज आणि शिकणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यावर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला केलं नसेल तर, आणि लाईक करा व्हिडिओ बघितल्यानंतर, तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा. आणि चला पटकन बघूया एवढी सुंदर पर्स आपण कशी शिवली आहे ती. दोन पीस घेतले आहेत बघा, एक डिझायनर कपडा घेतलेला आहे आणि एक प्लेन कपडा घेतलेला आहे. डिझायनर कपडे आपल्याकडे भरपूर असतात ब्लाऊज पीसचे वगैरे, तुम्ही त्यात कोणता पण घेऊ शकता. एकदम सोपी बॅग आहे, पटकन होणारी आहे. तर आता बघा त्यातला एक मी प्लेन कपडा घेते. पहिला माप बघूया आपण, 5.5 आणि 9.5चा आहे. सर्वात पहिला आपण याला चैन लावून घेऊया. चैनीमध्ये बघा रनर टाकून घेतलेला आहे. चैन बघा लावून घेतलेली आहे. आता हा आपल्याला खालून 1 इंचा एवढं कट करून घ्यायचा आहे. हे बघा 1 इंचा एवढं कट करून घेऊया आपण. आणि ही पट्टी आपल्याला इथे वरती जॉईन करायची आहे. हे बघा इकडे अशी वरती जॉईन करून घ्यायची आहे, लावून घ्यायची आहे ती. आणि पट्टीबरोबर पण बघा अस्तरचा कपडा घेतलेला आहे, आतमध्ये बंद शिलाईचा करतो आहे म्हणून हा मी एवढा कपडा घेतलेला आहे सेम साईजचा. तो आपल्याला असं चैनीवर ठेवायचा आहे आणि शिलाई मारून घेऊन दाब शिलाई मारायची आहे.
पीसला बघा चैन लावून आपण पट्टी जॉईन करून अस्तरचा कपडा लावून तिन्ही बाजूला आपण शिलाई मारून घेतलेली आहे आणि वरून दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. आता अशीच आपल्याला दुसरी पण चैन लावून घ्यायची आहे. आणि आता बघा आपण हा अस्तर कसा लावलेला आहे आतमध्ये, तसेच मी दोन अस्तर घेतलेले आहे सेम साईजचे 9.5 बाय 5.5चे. तर आता इथे आपण या चैनीबरोबर हा अस्तर पण इथे आपण जॉईन करून घेणार आहोत. आता बघा हा पीस कसा आपण जॉईन करून घेतलेला आहे, तसा आता हा मी दुसरा पीस जॉईन डिझाईनचा करून घेऊया आपण. सेम तसं चैन आणि वरती हा अस्तरचा कपडा ठेवायचा आणि त्याला शिलाई मारून दाब शिलाई मारून घ्यायची. दोन्ही पीस जॉईन करून घेतलेले आहे, दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. आता पर्सला आपण चैनीची बाजू हे एकत्र अशी व्यवस्थित ठेवायची आणि ह्याला दोन्ही बाजूनी शिलाई मारून घेऊया. दोन्ही बाजूला बघा शिलाई मारून घेतलेली आहे. दोन्ही बाजूला शिलाई मारून डबल डबल शिलाई मारलेली आहे आणि खालच्या बाजूला पण शिलाई मारून घेतलेली आहे. आता ही पर्स आपण सरळ करून घेऊया, पण हे थोडेसे असे कॉर्नर असे आपण कट करून घ्यायचे आहे. कॉर्नर कट केल्याने कोने खूप छान येतात. तर आता ही बॅग आपण सरळ करून घेऊया पर्स.
पर्स बघा सरळ करून घेतलेली आहे, किती सुंदर दिसते ना. आता हे आपण आतला अस्तर बाहेर आलेला आहे, त्याला फक्त एक छोटासा फोल्ड मारायचा आणि त्याला पण अशी डबल शिलाई मारून घ्यायची. पर्स बघा तयार झालेली आहे. आतल्या अस्तरला पण आपण डबल शिलाई मारून घेतलेली आहे. आता तो अस्तर आपण आतमध्ये सेट करून घेऊया असं. बघा किती सुंदर पर्स तयार झालेली आहे. आणि जे आपण बघा कोने कट केले थोडेसे, त्याच्याने हे कॉर्नर खूप छान येतात. तुम्हाला कशी वाटली पर्स मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ट्राय करा. पर्स खूप सोपी आहे, डेली यूजला तर ही आपल्याला लागतेच. तुम्ही स्वतः शिवून गिफ्ट पण करू शकता किंवा तुम्ही स्वतः शिवून सेल पण करू शकता. तर बघा कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझा हा कुठून व्हिडिओ पाहत असाल ते प्लीज मला सांगा, मला पण आवडेल आणि मी अजून छान छान तुमच्यावर असे व्हिडिओ शेअर करेल. तर आणि फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा. आणि पर्स कशी वाटली हे मला तुम्ही सांगा, तुमच्या मैत्रिणींबरोबर पण शेअर करा. खूप सुंदर आहे आणि किती खूप कमी वेळामध्ये पटकन तयार होते. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.